नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी, अजून एक तुमच्यासाठी पदभरतीची जाहिरात घेऊन आलेलो आहे. यामध्ये खूप साऱ्या संवर्गांची पदे आहेत. ही जी पदभरती आहे मित्रांनो, NHM म्हणजेच राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत होणार आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान यामध्ये jilhaparishad nanded जे आहे त्या ठिकाणी तुमची पदभरती होणार आहे. तुमचं जॉब लोकेशन जे आहे ते नांदेड असणार आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत जिल्ह्यात राबविण्यात येणाऱ्या विविध कार्यक्रमातील जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी नांदेड अंतर्गत ही भरती होणार आहे. या तक्त्यामध्ये दर्शवल्याप्रमाणे 29 जून 2025 पर्यंत खाली नमूद केलेल्या अटी व शर्तीच्या अधीन राहून कंत्राटी पद्धतीने किंवा करार तत्वावर रिक्त असलेल्या खालील नमूद पदांची पदभरती करण्याचे आयोजित केले आहे. तर बघा मित्रांनो, ही जी पदभरती आहे ती कंत्राटी स्वरूपाची आहे. NHM अंतर्गत घेतलेल्या पदभरतीसाठी तुम्ही कुठल्याही प्रकारे परमनंट होऊ शकत नाही या भरतीमध्ये. ही भरती केवळ 11-11 महिन्यांच्या करारावर केली जात असते. जर तुमचं काम या ठिकाणी त्यांना चांगल्या पद्धतीचं वाटलं तर ते तुमचा करार त्या ठिकाणी पुढे देखील वाढवून देऊ शकतात. तर आता बघूया मित्रांनो, यामध्ये कोणत्या कोणत्या पदांचा समावेश करण्यात आलेला आहे, कोणती कोणती पदे आहेत, पात्रता काय आहे, वयोमर्यादा किती सांगण्यात आलेली आहे, या सर्व गोष्टीची माहिती. तर त्यासाठी काय करायचं आहे मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे, म्हणजेच तुमचे सर्व मुद्दे या ठिकाणी क्लिअर होतील. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, दोन्ही चॅनलचे लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आले आहेत. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सदर दोन्ही चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला हा जाहिरातीचा PDF त्यासोबतच इतर नवनवीन रिक्रुटमेंट्स निकालासंदर्भात, हॉल तिकीट संदर्भात देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर बघा मित्रांनो, पहिलं जे पद आहे स्पेशालिस्टची, यामध्ये 6 पदे आहेत. पहिलं पद आहे फिजिशियन कन्सल्टंट मेडिसिन, 2 जागा आहेत. पेडियाट्रिशियनच्या 2 जागा आहेत, ॲनेस्थेसियाची 1 जागा आहे आणि ENT सर्जनची 1 जागा आहे. ही सर्व पदे जी आहेत ती स्पेशालिस्टमध्ये मोडतात. यासाठी शैक्षणिक पात्रता काय दिली आहे, MD medicine किंवा DNB M physician consultant medicine या पदासाठी देण्यात आली आहे. पेडियाट्रिशियनसाठी MD paed DCA किंवा DNB, ॲनेस्थेसियासाठी MD anaesthesia किंवा DA किंवा DNB, ENT सर्जनसाठी MS ENT किंवा DORL किंवा DNB. अनुभव यासाठी मागितलेला नाही. वयोमर्यादा 61 वर्षापर्यंत, एकत्रित मानधन प्रति महिना 75,000 रुपये. रिक्त पदांचा संवर्ग कास्ट वाईज या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्यासाठी आता थेट मुलाखत व मूळ कागदपत्र तपासणी 24 सप्टेंबर 2024 वार मंगळवार रोजी घेतल्या जाणार आहे. नंतरचं पद आहे मेडिकल ऑफिसर, यासाठी एकूण जागा आहेत 21. MBBS पात्रता मागितलेली आहे, 61 वर्षापर्यंत वयोमर्यादा सांगितलेली आहे आणि 60,000 रुपये प्रतिमहा मानधन असणार आहे.
जे 21 जागा आहेत त्या 21 जागेचं कास्ट वाईज विवरण या ठिकाणी देण्यात आले आहे. या पदाची देखील थेट मुलाखत व मूळ कागदपत्र तपासणी 24 सप्टेंबर 2024 रोजी वार मंगळवार रोजी होणार आहे. त्यानंतरचं तिसरं पद आहे फार्मासिस्ट. यासाठी पात्रता काय मागितली आहे? 12वी science plus diploma D pharmacy किंवा बी फार्मसी असला पाहिजे तुमच्याकडे. जर तुम्ही उत्तीर्ण असाल तर या पदासाठी अर्ज करू शकता. 59 वर्षापर्यंत वयोमर्यादा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. 17,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर पुढचं पद आहे लॅब टेक्निकल. यासाठी 12वी plus diploma with Maharashtra paramedical council update registration तुमच्याकडे असेल तर तुम्ही लॅब टेक्निकल या पदासाठी अर्ज करू शकता. 4 जागा आहेत, 17,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर डायलिसिस टेक्निशियन यासाठी पात्रता दिली आहे 12वी science plus diploma dialysis technology. त्यानंतर लॅब टेक्निशियन फ्लुरोसिस यासाठी एक जागा आहे, 12वी plus diploma with Maharashtra paramedical council update registration जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. वयोमर्यादा 59 वर्षापर्यंत देण्यात आली आहे. 17,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. यासाठी टोटल जागा आहे 4. या 3, 4, 5 आणि 6 हे जे पदे आहेत या 3-4 पदांसाठी कौशल्य चाचणी व मूळ कागदपत्र तपासणी 25 सप्टेंबर 2024 रोजी वार बुधवारी रोजी होणार आहे. त्यानंतर पुढचं पद आहे district consultant, district quality assurance, hospital manager, consultant fluorosis. या पदासाठी any medical graduate with MPH किंवा MHA किंवा MBA health care मधून जर तुमचे शिक्षण झालेलं असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. संबंधित पदाबद्दल तुमच्याकडे 1 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. 38 वर्षापर्यंत वयोमर्यादा या ठिकाणी देण्यात आली आहे आणि जे कास्टमधील विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी 5 वर्ष 35,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. एकूण 4 जागा आहेत, 4 जागेचं विवरण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्यानंतरचं पद आहे क्लिनिकल सायकोलॉजिस्ट. यासाठी 3 वर्षाचा एक्सपिरियन्स मागितलेला आहे. 59 वर्षापर्यंत वयोमर्यादा मागितलेली आहे. 30,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. District consultant, district quality assurance, hospital manager, consultant fluorosis आणि क्लिनिकल सायकोलॉजिस्ट या पदांसाठी मूळ कागदपत्र तपासणी होणार आहे दिनांक 26 सप्टेंबर 2024 वार गुरुवार रोज. त्यानंतर फिजिओथेरपिस्ट या पदासाठी ग्रॅज्युएट इन डिग्री फिजिओथेरपी तुमच्याकडे शिक्षण झालेलं असेल तर तुम्ही फिजिओथेरपिस्ट या पदासाठी अर्ज करू शकता. 2 वर्षाचा एक्सपिरियन्स मागितलेला आहे. 59 वर्षापर्यंत वयोमर्यादा मागितलेली आहे. 20,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. STS आणि STLS, STS साठी एनी ग्रॅज्युएट आणि STLS साठी DMLT 2 वर्षाचा एक्सपिरियन्स मागितलेला आहे. 43 वर्षापर्यंत वयोमर्यादा सांगितलेली आहे. 20,000 रुपये प्रतिमाह मानधन आहे. एकूण 3 जागा आहेत. मूळ कागदपत्र तपासणी दोन्ही पदांची होणार आहे 26 सप्टेंबर 2024 वार गुरुवार या दिवशी. त्यानंतर एंटोमोलॉजिस्टच्या 5 जागा आहेत. यासाठी पात्रता मागितलेली आहे MSc entomology किंवा MSc zoology with entomology. 18 ते 59 वर्षापर्यंतचे विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करू शकतात. 40,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. एकूण 5 जागा आहेत. त्यानंतर पब्लिक हेल्थ स्पेशालिस्ट इन यासाठी पात्रता मागितलेली आहे any medical graduate with MPH किंवा MHA किंवा MBA in health. 18 ते 59 वर्षापर्यंतचे विद्यार्थी अर्ज करू शकतात.
35,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर आयुष डाटा एंट्री ऑपरेटर यासाठी any graduate with certificate, typing speed 40 English, 30 Marathi आणि अनुभव असणाऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. 21 ते 59 वर्षापर्यंतचे विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करू शकतात. 18,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. आता एंटोमोलॉजिस्ट, पब्लिक हेल्थ स्पेशालिस्ट आणि आयुष डाटा एंट्री ऑपरेटर या तिन्ही पदांची मूळ कागदपत्र तपासणी होणार आहे. कोणत्याही प्रकारची या ठिकाणी परीक्षा घेतली जाणार नाही, मुलाखत होणार नाही. केवळ मूळ कागदपत्र तपासणी करून तुम्हाला या ठिकाणी अपॉइंटमेंट दिल्या जाणार आहे. 27 सप्टेंबर 2024 रोजी वार शुक्रवारी तुमची कागदपत्र तपासणी होणार आहे. आता अटी व शर्ती काय देण्यात आले ते पहा. जसं की वरी सुरुवातीला सांगितलं होतं, ही कंत्राटी स्वरूपाची निव्वळ पदभरती आहे. 11-11 महिन्यांचा कालावधी असतो. 29 जून 2000 पर्यंतचा कालावधीकरिता ही पदभरती असणार आहे. केंद्र शासनाने अथवा राज्य शासनाने संबंधित पद नामंजूर केल्यास संबंधितास कोणतीही पूर्वसूचना न देता उमेदवारांची सेवा समाप्त करण्यात येणार आहे. तर आता स्पेशालिस्ट आणि मेडिकल ऑफिसर या पदांकरिता जे विद्यार्थी अर्ज करतील त्यांच्यासाठी थेट मुलाखत होणार आहे. तसेच सर्व मूळ कागदपत्रांची तपासणी करण्यात येणार आहे. याकरिता संबंधितांनी 24 सप्टेंबर 2024 वार मंगळवार रोजी आवश्यक मूळ कागदपत्र व त्याचा एक झेरॉक्स बंच घेऊन जिल्हा प्रशिक्षण केंद्र मल्टीपर्पज हायस्कूलच्या मागे वजिराबाद नांदेड येथे सकाळी 9 वाजता उपस्थित राहावे. मुलाखतीसाठी जास्त उमेदवार उपलब्ध झाल्यास गुणाक्रमे पात्र उमेदवारांना 1:5 प्रमाणे बोलावण्यात येईल अथवा त्याबाबत निर्णय घेण्याचे अधिकार निवड समितीकडे राखून ठेवण्यात येणार आहे. तर बघा मित्रांनो, या पदांसाठी थेट मुलाखत आयोजित केलेली आहे किंवा ज्या पदांसाठी मूळ कागदपत्र तपासणी आयोजित केलेली आहे त्या पदांची तारीख या ठिकाणी देण्यात आलेली आहे. 24 सप्टेंबर रोजी तुम्हाला हजर राहायचं आहे. कुठे कुठे हजर राहायचं आहे या ठिकाणी पत्ता दिलेला आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. त्यानंतर pharmacist, lab technician, dialysis technician या पदाकरिता कौशल्य चाचणी व मूळ कागदपत्रांची तपासणी करण्यात येणार आहे आणि ती कधी करण्यात येणार आहे? 25 सप्टेंबर 2024 रोजी वार बुधवार सकाळी 9 वाजता. पत्ता वरती दिलेला आहे. त्यानंतर अनुक्रमांक 7 ते 10 district consultant, district quality assurance coordinator, hospital manager, consultant fluorosis, clinical psychologist, physiotherapist, STS आणि STLS या पदांकरिता 26 सप्टेंबर 2024 वार गुरुवार रोजी सकाळी 9 वाजता आवश्यक मूळ कागदपत्र व एक बेंच झेरॉक्स घेऊन उपस्थित राहायचं आहे. अनुक्रमांक 11 ते 13 एंटोमोलॉजिस्ट, पब्लिक हेल्थ स्पेशालिस्ट व आयुष डाटा एंट्री ऑपरेटर या पदाकरिता 27 सप्टेंबर 2024 रोजी वार शुक्रवार सकाळी 9 वाजता आवश्यक मूळ कागदपत्र व एक बंच झेरॉक्स घेऊन उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर डायलिसिस टेक्निशियन, लॅब टेक्निशियन या पदाकरिता 2 रिक्त जागा असून उर्वरित 2 जागा एक्सरे टेक्निशियन पदाकरिता आहेत, परंतु सदर पदे भरण्यास मान्यता नसल्यामुळे एकूण 4 रिक्त पदांपैकी गुणाक्रमे डायलिसिस टेक्निशियन, फ्लोरोसिस टेक्निशियन अशी केवळ 2 पदे भरण्यात येणार आहेत. त्यानंतर बघा मित्रांनो, सर्व पदांकरिता ठिकाण जिल्हा परिषद केंद्र मल्टीपर्पज हायस्कूलच्या मागे वजिराबाद नांदेड येथे आहे. तर सर्व संबंधित उमेदवारांनी पद आहे देण्यात आलेल्या दिनांकाच्या दिवशी सकाळी 9 वाजता उपस्थित राहणे आवश्यक आहे. सर्व उमेदवारांची नाव नोंदणीकरिता सकाळी 9 ते 10 वाजेपर्यंत उपस्थित राहायचं आहे तुम्हाला त्या ठिकाणी. त्यानंतर तुम्हाला उमेदवारास प्रवेश मिळणार नाही व त्याबाबत कोणताही आक्षेप चालणार नाही. सर्व संबंधितांनी नोंद घ्यायची आहे. त्यानंतर मुलाखतीची पद्धत कशा पद्धती आहे त्याबाबत या ठिकाणी माहिती दिलेली आहे. विशेषज्ञ व वैद्यकीय अधिकारी या पदाकरिता खालीलप्रमाणे गुणांकन पद्धती राहील. सब्जेक्ट नॉलेज बाबतीत 10 मार्काची तुमची तोंडी मुलाखत घेण्यात येईल. त्यानंतर रिसर्च अँड अकॅडमिक नॉलेजसाठी 10 मार्कांची, लीडरशिप क्वालिटीची 10 मार्क, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ॲबिलिटी 10 मार्क, एक्सपिरियन्स 10 mark दिले जातील. फॉर गव्हर्नमेंट एक्सपिरियन्स असेल तर 2 मार्क फॉर 1 इयर आणि प्रायव्हेट एक्सपिरियन्स असेल तर 1 mark for 1 year. Total experience 10 mark maximum दिले जातील. त्यानंतर शैक्षणिक अर्हतेची गुणांकन पद्धती म्हणजेच आता तुमचं जे ज्या पदांसाठी मुलाखत नाहीये, फक्त कागदपत्रांच्या आधारावर तुम्हाला या ठिकाणी नियुक्ती दिली जाणार आहे, अशा विद्यार्थ्यांची ही शैक्षणिक गुणांकन पद्धती कशा पद्धतीने असणार आहे त्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. म्हणजे तुमचं सिलेक्शन जे आहे ते शेवटच्या वर्षाच्या मार्क्सवर या ठिकाणी केलं जात असते. त्यानंतर बघा मित्रांनो, जर तुमच्याकडे दिलेल्या शैक्षणिक अर्हतेपेक्षा जर अधिक शैक्षणिक अर्हता असेल तर त्याला 12 मार्क दिल्या जाणार आहेत आणि तुमच्या शेवटच्या वर्षाचे जे मार्क्स आहेत त्याला 30 मार्क. त्यानंतर अनुभव असेल तर त्याला 20 गुण देण्यात येणार आहेत. अशा पद्धतीने तुमची या ठिकाणी गुणांकन पद्धती असणार आहे. त्यानंतर अनुक्रमांक 3, 4, 5 व 6 पदांकरिता कौशल्य चाचणी घेण्यात येणार आहे. त्यानंतर इतरही अशा पद्धतीच्या महत्त्वाच्या महत्त्वाच्या अटी या ठिकाणी देण्यात आल्या, तुम्ही वाचून घेऊ शकता. त्यानंतर बघा मित्रांनो, अशा पद्धतीचा हा अर्ज देण्यात आलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचा फोटो चिटकवायचा आहे, संपूर्ण तुमची माहिती या ठिकाणी भरायची आहे, तुमची शैक्षणिक अर्हता वगैरे सर्व या ठिकाणी भरून तुम्हाला अर्ज जमा करायचा आहे. तुम्हाला तुमची या ठिकाणी शैक्षणिक अर्हता टाकायची आहे, 10वी, 12वी, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन. त्यानंतर तुमच्याकडे जर अनुभव असेल गव्हर्नमेंट हॉस्पिटलचा किंवा प्रायव्हेट हॉस्पिटलचा त्याबाबत या ठिकाणी माहिती भरायची आहे. त्यानंतर अर्जासोबत तुमच्या सर्व जे काही तुम्ही डॉक्युमेंट जोडणार आहात त्याची माहिती या ठिकाणी लिहायची आहे आणि या अर्जाचा एक बंच, त्यासोबतच तुमच्या काउन्सिलचं रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र, हे प्रतिज्ञापत्र आणि या अर्जासोबत एक झेरॉक्स बंच त्यावर सेल्फ अटेस्टेड करून तुम्हाला वजिराबाद या ठिकाणी दिलेल्या पत्त्यावर हजर राहायचं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची जाहिरात या ठिकाणी संपूर्ण आपण पाहिलेली आहे. याबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.